नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मित्रांनो, आज आपण चाललो होते तोंडवळी येथे चिवारीन बीच रिसॉर्टमध्ये. ओकेशन असा आहे की आज आहे अंकिताचा वाढदिवस आणि त्यानिमित्त आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. सुंदर स्वच्छ समुद्र किनारा तोंडवळी बीच आहे आणि त्याच ठिकाणी हे बीच रिसॉर्ट आहे आणि त्याला जाऊन आपण आज भेट देणार आहोत. या रिसॉर्टची संपूर्ण माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अंकिता. आई आहे बऱ्याच दिवसानंतर ब्लॉगमध्ये. निक the best editor, Bunty Kamble, Namya सर्वांचा लाडका, बऱ्याच दिवसाने आलाय. विराज वेटे.
नमस्कार सर, काय म्हणता?
मंदार शेट्टे, विराज वेटे आणि मंदार शेट्टे यांची जोडगोळी आणि अधिराज.
रेवंडी ना.
सो चला निघूया आता आपण थेट तोंडवळीला. चला आले सगळे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर आता आपण आलो आहोत तोंडवळी फाट्यावर. इथे जर तुम्ही बोर्ड बघाल तर हा Malvan आचरा रोड आहे आणि मालवणवरनं निघाल्यावर हार्डली साधारण एक 10 किलोमीटर पुढे आल्यानंतर हा तोंडवळी फाटा लागतो. इथून आपल्याला आता लेफ्ट घ्यायचा आहे आणि जर तुम्ही आचऱ्यावरनं येत असाल तर तुम्हाला राईट घ्यायचा आहे. हा लेफ्ट घेऊन आपण टुवर्ड्स तोंडवळी गावाच्या दिशेने वळणार आहोत. तर Sindhudurga तला one of the scenic road. आता तरी थोडी वादळामुळे ही लाकडं कमी झाली आहेत, म्हणजे झाडं कमी झालेली आहेत सुरूची, नाहीतर हा मस्त छान लाल रस्ता आणि त्याच्या बाजूला असणारी ही सुरूची झाडं खूप सुंदर. या अगोदर कुणकेश्वरच्या मागे एक रस्ता होता असा, पण ती प्रायव्हेट प्रॉपर्टी असल्यामुळे मग ते लाकडं म्हणजे सुरूची झाडं ते घेऊन गेले गव्हर्नमेंटवाले. पण आता इथे अजूनही ही सुंदर सुरूची झाडं आहेत आणि विराज वेटे एकदम सुसाटमध्ये चालले आहेत.
तर हा लाल रस्ता संपल्यानंतर म्हणजे सुरूचं बंद संपल्यानंतर पुन्हा टार रोड चालू होतो.
नाही, त्याचा काहीतरी अगोदर झाला असताना कोणाबरोबर तरी बोलणं.
साधारण 1 किलोमीटरचा लाल रस्ता आहे आणि मग पुन्हा हा गावातला तोंडवळी गावातला रस्ता चालू होतो.
तो बोललो की यावा म्हणून, मग एकटो दिलाय.
या बाजूला हा पूर्ण समुद्र किनारा आहे, पुढे जाऊन आपल्याला कळेलच. चलो,
काय द्या.
तर इथे आहे हा बीच आणि इथे आहे हे Chivarin resort, the Chivarin beach resort. Yes, so हा कॉन्टॅक्ट नंबर आहे फॉर बुकिंग आणि ही त्यांची वेबसाईट आहे. बाकीच्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळतील. तर मंदार शेट्टी, कशी वाटली प्रॉपर्टी?
एक नंबर बाप. असे आम्ही मग ह्याच्यात आम्ही पहिल्यांदा राहतो आपण सगळे ह्याच्यात.
बांबू
हा.
कशी वाटली रे प्रॉपर्टी? सो ही प्रॉपर्टी कशी आहे मी तुम्हाला दाखवतो. सो टोटल एक I think 5-6 cottages आहेत. नंतर आपण साहिलकडनं माहिती घेऊ. अंकितावर. आणि हे पूर्ण बांबूचं असल्यामुळे बांबूला चिवार म्हणतात, म्हणून या रिसॉर्टचं नाव आहे चिवारीन. सो हे संपूर्ण स्ट्रक्चर जे आहे हे बांबूमध्ये केलेलं आहे, सुंदर. आणि आपण अंकितासाठी जी रूम केलेली आहे ती फर्स्ट फ्लोअरला आहे. आपण फर्स्ट फ्लोअरला जाऊया. क्लास. आणि इथे ही रूम आहे. Wish you many happy returns of the day.
Thank you.
Happy birthday. Super. अशा प्रकारे ही रूम सजवलेली आहे. तिकडचा बलून पडलाय. कसं वाटलं?
मस्त आहे, एकदम सुंदर.
आवडलं तुला?
हो.
आवडलं का?
हा, पण मला भूक लागली.
हो.
चल, नाश्ता करायला जाऊ.
सो वॉश एरिया आहे याचा आणि स्वच्छ, नीट clean, double bed with AC room. मी या सगळ्या अम्युनिटीज दाखवतोय.
आणि
इथे तुम्हाला कबर्ड दिलेलं आहे एक, then
main attraction.
TV, then teapoy आणि मेन अट्रॅक्शन आहे इकडचं ते म्हणजे ही गॅलरी आणि इथून दिसणारा हा अथांग समुद्र. तर साहिल आहे आपल्याबरोबर. हॅलो साहिल.
हाय.
साहिल, तू इकडेच सगळे मॅनेजमेंट तू बघतोस?
हो, सध्या तरी सगळी मॅनेजमेंट मीच करतो.
ओके,
आमचे मालक आहेत ते मुंबईला आहेत सध्या.
अच्छा. सो आपला थोडक्यात अजून काय काय रूम्स आहेत त्याची माहिती जाणून घेऊया आपण. आपला रेस्टॉरंट बघूया.
या ना.
सो इथे आपण हा ओके फूड सर्व इथे करतो आलेल्या गेस्टला, बरोबर ना?
आमचा इथे एरिया आहे. हो,
आणि आपल्याकडे काय काय फूड मिळतं, म्हणजे टाईप?
व्हेज नॉनव्हेज दोन्ही अवेलेबल असते. थाळी सिस्टीम आहे.
अच्छा, थाळी सिस्टीम आहे, म्हणजे त्याच्यात पॉम्फ्रेट थाळी, सुरमई थाळी, प्रॉन्स थाळी.
हो, सगळं सगळं फिशमध्ये जे काही असतं ते सगळं मिळणार आणि चिकन थाळी पण मिळणार.
ओके, अच्छा, चिकन थाळी पण आणि व्हेज थाळी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे
प्लस स्टार्टर्स बिटर्स या सगळ्या गोष्टी आहेत.
या सगळ्या गोष्टी आहेत.
सो आपण संध्याकाळी स्टार्टर्सपासून सुरुवात करणार आहोत, ते तर पुढे जाऊन कळेलच.
हो,
आपण एक क्रीक साईड बघूया, त्या रूममध्ये जाऊया आपण.
या ना.
तर एक खाडी साईडची आपण रूम बघूया.
बघू शकता तुम्ही लोअर साईड लोअर.
सुंदर. हा डबल बेड,
आमचा वॉशरूम
हा वॉश एरिया, सुंदर स्वच्छ
आणि आमची
बाल्कनी.
बाल्कनी.
येस, सुंदर. आता तुम्हाला कळलं असेल की तळाशील गाव, त्या बाजूला समुद्र आणि या बाजूला खाडी, असं हे गाव आहे. सो समोर आपली रेवंडी आहे खाडीच्या त्या बाजूला. हे मधलं एक छोटंसं बेट आहे. ही पूर्ण खाडी ते समोरचे जे डोंगर दिसत आहेत तिथपर्यंत आहे, पण हे मधलं एक बेटमुळे पटकन तुम्हाला समोर हे दिसतंय, पण ही खाडी आहे संपूर्ण. थोडं आता आपण वरनं बघूया. पण चाललो आहोत आता वरच्या रूम्स बघायला. हे आलो आहोत first floor. So again bed as it is ground floor सारखीच रूम आहे फक्त, आणि अजून सुंदर व्ह्यू वरनं.
उघडू शकतो.
वाव, सुपर, सुंदर. सो हा एक छान व्ह्यू मिळतो. सो मागचे जे रूम्स आहेत ते क्रीक साईड फेसिंग आहेत आणि इथून पुढचे जे दोन रूम्स आहेत ते सी फेसिंग आहेत. हॅलो, सगळ्यांनाच भूक लागली, धनाधन तुटून पडले.
सगळ्यांका भूक लागली. या बघा काय का अजून येऊचे होत रे, जरा थांब.
अरे येतलिया भजी येतलिया. आणि इथे
आता जरा खातो आणि
अबिरासाठी फ्रेंच फ्राईज. कसं आहेत रे, आवडले
त्यानंतर बीचवर जातो, जरा भूक लागली ना.
भजी? आवडली रे?
एक नंबर मस्त.
तर हाच तळाशील तोंडवळीचा समुद्र किनारा आहे जिथे आपली फिशिंग कॉम्पिटिशन होती. आणि बघा काय नजारा आहे, समोरच आपला चिवारीन बीच रिसॉर्ट. जबरदस्त जागा आहे ना, क्लास. आणि सूर्य चाललाय मावळतीकडे.
ए न्हातलं
माका वाटता मी नातले असो, पण तू येतलो मग मी एकटो ना.
नाही. तर असं सगळं सौंदर्य आपल्या कोकणात असताना कुठे बाहेरच्या देशात जावंसच वाटत नाही. अप्रतिम नजारा आहे, अप्रतिम समुद्र किनारा आहे. आणि सर्वात म्हणजे तळाशील तोंडवळी हा जो बीच आहे हा खूपच स्वच्छ आहे. आणि जर तुम्ही फिशिंगसाठी येत असाल तर इथे कॅचेस देखील चांगले आहेत, म्हणजे फिशिंग ट्रिप देखील तुम्ही करू शकता. शोअरवरनं तुम्ही फिशिंग करू शकता. इवन पुढे जर गेलो तर तिथे त्या ठिकाणी नस्तावर म्हणजे बॅकवॉटर जिथे येऊन समुद्राला मिळतं, ही जी मागची खाडी आपण जी बघितली ती पुन्हा समुद्राला या बाजूला येऊन मिळते, तर त्या ठिकाणी देखील चांगले कॅचेस, चांगली फिशिंग होते. विराज वेटेचा फोटो सेशन चालू आहे, मंदार जेटेचा फोटो सेशन घेतोय.
या लवकर या.
काय चालू आहे अधिराज? खोल पाण्यात जायचा इकडे दाखव. प्राइस
कधी कधी वाटता,
प्राइस आहे.
कधी कधी वाटता सगळ्यात नशीबवान माणूस कोण असतील ना,
तर आम्ही
सुखी मी
आणि चहा पण आली आपली कॉफी. येस, खरंच बोलला की काय नशीब लागतं कोकणात जन्म घ्यावा.
कोकणात जन्म घ्यायला आणि कोकणात राहायला नेहमी.
हा, पंप करत राहा, पंप करत राहा, पंप करत राहा बस.
ए अधिराज, पुढे जाऊ नको हा. ए हा विरजा, त्याच्यावर लक्ष ठेव,
अरे वा,
त्याच्यावर लक्ष ठेव काय.
कॉफी. तर जॉन इब्राहिम आलाय.
ते कुत्र्याक नको घालू, कुत्र्याक घालण्यापेक्षा एका मजा
कसं वाटलं?
अजून एक दोन प्लेट आहेत.
आहे. मी खूप दिवसांनी आंघोळ इकडे आता या.
खूप दिवसाने समुद्रात आंघोळ केली बोल.
धरून राहून धरू शकते तुम्हाला
हा, सर्व्हिस.
100K follower वालो
हा, एक नामांकित इन्स्टा काय इन्फ्लुएन्सर त्याची प्लेट पकडतोय.
म्हणजे विचार करा वजन
समज रहे हो?
किती रुपये घेतलंय तर सांग ना, प्लेट पकडूचे.
हा. तर इथे छान अँबियन्स लाईट लावली आहे, सुंदर. इथे समोरच आपलं हे रिसॉर्ट आणि इथे छान अँबियन्स लाईट आहे.
तो बंद वाला नको लावू, चालू वाले लाव.
आणि आता आपण इथे अरेंजमेंट करतोय बर्थडेसाठी.
चालतच नाहीये.
तो सेल संपला.
साहिल, बाकीचे जर गेस्ट आले तर ही सगळी व्यवस्था आपण त्यांच्यासाठी करून देऊ शकतो.
हा हा, हो करतो.
जर त्यांचा अॅनिव्हर्सरी असेल, बर्थडे असेल.
हो, बर्थडे सेटअप वगैरे सगळं करून.
सुंदर. आणि जर त्यांना इथे स्टार्टर्स आणि त्या गोष्टी आपण इथे सर्व करतो का?
तर अजून तरी चालू नाही केले आहेत, पण आता मोस्टली हळूहळू चालू करायला घेतलंय आम्ही, कारण हे काम रिसेंटली आम्ही केलेलं आहे.
ओके, नक्कीच. अच्छा, आता रिसेंटलीच झालंय.
हो, रिसेंटली.
सो असं म्हणायला हरकत नाही की आम्हीच पहिले असू इकडे.
तुम्हीच पहिले गेस्ट आहात.
<laughs> Thank you. Adhiraj, थांब, त्यांना करू दे सेटअप.
बस.
Birthday girl is here. कशी वाटली अरेंजमेंट?
डॅडू, डॅडू, हे पकड ना.
सुंदर आहे.
डॅडू, हे पकड ना.
तू वरचे का फुगे घेऊन आलास?
अरे, कारण की मला इकडे डेकोरेशन करायची. दे, घे घे ना, पकड ना.
ओके, हा ठीक आहे, चल.
अरे, पकडून पकडून उडवू नकोस हा.
हो,
मी 3 पर्यंत काउंटिंग.
सो बर्थडे सेलिब्रेशन करतोय आपण. एक केक आलेला आहे रिसॉर्ट करणं. So thank you so much
माहितीये तुका, दोन असली ना त्याच्यातले एक फुटणार नाही.
Chivarin beach resort. आणि एक केक आहे अंकिताचा, जो श्रुतीने बनवलेला आहे. लवली. ए थांब जरा, एवढ्यात फोडायचं नाही ते.
3, 2, 1, 2.
ए रेडी?
पनीर पकोडा.
तर आपले स्टार्टर्स आले आहेत. हे आहे चिकन
चिकन 65.
65.
65.
हा चिकन पकोडा आहे, म्हणजे ते 65 मध्येच गिनती होते त्याची.
ये हसी
Shall we?
चला जरा ओढूक घेऊया.
Thums Up. हा
रपटव घेऊ.
Shall we?
हा घे बघ,
परत परत
चांगलं आहे. गरम आहे, गरम गरमा गरम.
घे ना.
बंटी ले लो, खाओ.
मजा करू. भारी भारी, एक नंबर.
कसं आहे?
Glass राहू दे ना.
तर आपला पुढचा स्टार्टर आला आहे. वाव, कोळंबी ठेवा. मंदार शेट्टेची आवडती कोळंबी. येस, तर कोळंबी आली आहे मंदार शेट्टे तुमच्यासाठी खास.
क्या बात है.
तुम्ही डायरेक्ट तिथून एक माझं या निक.
याच्यासाठी
कशी आहे? फ्रेश आहे?
हो, छान,
मॅरिनेशन.
बाय बाय, मस्त.
World class.
निक थंयच बस, थंयच बस, निक निक थंयच बस.
वळवळता तोंडात.
विराज बेटे, तू समुद्रापासून खूप लांब राहतोस, सो तुमच्याकडे किती डिमांड आहे माश्याला?
येस. डिमांड म्हणजे खूपच डिमांड आहे आणि आम्हाला फ्रेश तर एक तर खायला भेटत नाही आणि रेट माहित नाही कुठून येतो, इकडूनच येत असेल, पण बांद्याला भेटतो, आमचं मार्केट बांद्याला.
तुम्हाला मासा कुठून येतो? अच्छा, ते किती किलोमीटर लांब आहे घरापासून?
8.
My God.
Okay,
rate सांगू काय तिकडचे?
सांग ना.
इकडे सुंगट प्रॉन्स किती आहेत किलोला?
आता मोठी, आता जी आपण खाल्ली ना ती साधारण 300-350 रुपये किलो असेल
किलो ना आम्हाला पकडून चल 200 रुपयाला ना वाटा, आणि वाट्यात 15-20 पीस मॅक्स.
वाटा. अच्छा, खूपच महाग आहे म्हणजे तुमच्याकडे.
आणि इसवण आहे ना 800, 800 नाही रे, 1100-1200 रुपये किलो जातो.
बापरे.
आणि बाकीचं भेटत पण नाही, पैसे देऊन घ्यायला गेलं तर. कुर्ले भेटत नाहीत, तिसरे केव्हा केव्हा भेटतात, आणि काहीच नाही, काळुंदर पण नाही भेटत.
तर आईचं व्हेज जेवण आलंय. ही पालेभाजी आहे, ही उसळ आहे, डाळ, चपाती, पापड आणि
उसळ आहे. श्रीखंड.
श्रीखंड, आम्रखंड. कसं आहे जेवण?
मस्त, छान आहे.
ऑथेंटिक घरचं जेवण. तर आपल्या नॉनव्हेज फिश थाळीमध्ये 2 चपात्या, then fish fry, हा पॉम्फ्रेट आहे, then जवला, fish curry, solkadhi and salad.
मी थांबू शकत नाही आता, सॉरी.
आणि ही साईज पण सुरमईची खूप छान आहे, मोठी आहे. आणि प्रॉन्स थाळी येते. कसं आहे जेवण? कसं वाटलं फ्रेश फिश खायला?
बेस्ट. मी वाट बघतोय माझ्या प्लेटची, पण मला एवढं नाही जमणार आहे आता, थोडंफार मी सेग्रिगेट करून खाईन.
अजून? अच्छा, क्वांटिटी तुला खूप जास्त होते.
येस.
ओके, कसं आहे अंकिता जेवण? आवडलं?
खाली
सो जेवण जर तुम्ही म्हणाल
राक्षस कसो.
तर Pure authentic Malvani जेवण, कारण का यांचे जे कुक आहेत ते इकडची लोकल लोक आहेत, त्यामुळे the best sea food जर तुम्हाला खायचं असेल तर तळाशील तोंडवळी ही एक उत्तम जागा आहे, कारण सगळी जी कम्युनिटी आहे ही फिशरमॅन कम्युनिटी आहे.
नाही रे, Malvan आहे.
आणि मी तर म्हणेन की Sindhudurga तलं the best मच्छी जेवण हे फिशरमॅन कम्युनिटीच्या घरामध्येच बनतं, त्यामुळे आपल्याला खूप छान चव मिळालेली आहे. जवला अतिउत्तम आहे, मासा फ्रेश आहे आणि मॅरिनेशन पण चांगलं आहे, फिश करी देखील खूप सुंदर आहे, त्यामुळे जेवणाला खूप मजा येते. तर मी, बंटी आणि नम्या आम्ही तिघे जण इथे आलो आहोत झोपायला. Extra bedding.
वाव, सुंदरच निवांत. आणि समोर आमची रेवंडी. तर तुडुंब जेवल्यानंतर जेवण आलंय अंगावर आणि बेस्ट सी फूड होतं, खूप धमाल आली, काहीतरी वेगळी टेस्ट मिळाली. कारण जर तुम्ही Konkan रिजनमध्ये बघाल तर प्रत्येकाच्या घरात जरी सी फूड बनत असलं तरी प्रत्येकाच्या घरात टेस्ट वेगळी असते. आणि मग मगाशी जसं सांगितलं तसंच इकडचं Pure authentic मालवणी जेवण, त्याची टेस्टच वेगळी आहे, इकडच्या पाण्याची टेस्ट वेगळी आहे. सो धमाल आली, जेवण आलंय अंगावर. आता झोपूया आणि उद्या सकाळी भेटूया. So good night. सुप्रभात मित्रांनो, सकाळ झालेली आहे. सकाळचे वाजलेत आता 8 आणि छान समुद्र किनारा मागे आणि इथे आपला रिसॉर्ट. सो आता फटाफट फ्रेश होऊन नाश्ता करूया आणि नाश्ता केल्यानंतर लगेचच आपण निघणार आहोत. सो नाश्त्याला काय ते बघूया. Good morning Adhiraj.
हा.
शाळेला दांडी मारून अधिराज पार्टी करतो.
हो, आणि शाळेचे टीचर पण व्लॉग बघतात.
आणि आज इंग्लिशची रिव्हिजन, ह्याची मॅथ्सची रिव्हिजन होती.
असंच करत राहिलास तर.
टेबल बोलून दाखव पटकन.
2 1 2.
बस येत आहे. एटचा बोल.
Good morning Ankita,
Good morning.
एटचा
कसं वाटलं सकाळ इकडची?
सुंदर, मस्तच.
अबे एटचा नाही येत.
इथे समुद्र, इथे रिसॉर्ट. ए चला तयारी करा फटाफट. चला आधी नाश्ता करून घेऊया. सो नाश्त्याला काय आहे? घावणे अँड चटणी. वा, जबरदस्त. घावणे चटणी व्यतिरिक्त अजून आपल्याकडे काय काय मिळतं? हा दादा, ऑमलेट, कांदा पोहे, उपमा हे देखील मिळतं. सो आपण मागवलं आहे घावणे अँड चटणी. कसं आहे?
हा, काहीतरी डायलॉग मार. सो ही संपूर्ण चिवारींची टीम आहे. अजून एक ताई आहे, त्या आता जस्ट मालवणला गेल्या. सो खूप खूप धन्यवाद तुमचं. पहिली गोष्ट म्हणजे सर्व्हिस खूप छान आहे, जेवण खूप छान आहे, जेवणाची टेस्ट खूप छान आहे आणि हेच लोकांना पाहिजे असतं, आलेल्या गेस्टला पाहिजे असतं की सर्व्हिस आणि जेवणाची टेस्ट. बाकी आपला निसर्ग सुंदर आहेच. सो धन्यवाद साहिल, खूप चांगली इथे सोय आपली झालेली आहे आणि अंकिताला देखील आवडला कारण तिचा वाढदिवस होता. सो इथे यायचं असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे आणि आपण अजून कुठल्या कुठल्या जरियाने बुकिंग करतो?
कॉन्टॅक्ट नंबर आमचा इकडे दिलेला आहे, तुम्ही यावर कॉल करून बुकिंग करू शकता आणि ऑनलाईन पण आमचे booking.com वरती आहे, त्याच्यावरून हो, त्याच्यावरून पण तुम्ही डिरेक्टली बुकिंग करू शकता.
अच्छा अच्छा अच्छा, booking.comवर आपण आहोत. ओके, आणि आपली वेबसाईट कुठली आहे?
वेबसाईट आमची ही चिवारीन रीसॅार्ट.
ओके, याच्यावर ही वेबसाईट आहे आपल्याकडे. आपण मेक माय ट्रिपवर आहोत का?
हो, हा अगोडावरती आहे, मेक माय ट्रिपवरती आहे, booking.com वरती आहे.
मेक माय ट्रिपवरनं पण देखील. ओके, आणि जर डायरेक्ट बुकिंग करायचं आहे तर नक्कीच.
तर डायरेक्ट बुकिंग या नंबरवरती कॉल करा.
सो खूप खूप धन्यवाद, खूप चांगली ट्रीटमेंट मिळाली तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला. Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आम्ही खूप एन्जॉय केलं आणि एक वेगळा एक्सपिरियन्स आम्हाला मिळाला. एका बाजूला खाडी आणि दुसऱ्या बाजूला समुद्र आणि याच्यामध्ये वसलेलं हे चिवारीन बीच रिसॉर्ट आहे. बांबूचे हे हाऊसेस आहेत. सो तुम्ही इथे तुमच्या फॅमिलीबरोबर आल्यानंतर खूप चांगला टाईम आपल्या फॅमिलीबरोबर स्पेंड करू शकता. खूप स्वच्छ समुद्र किनारा आहे, मागच्या बाजूला बॅकवॉटर आहे. तर या दोन्ही गोष्टींचा तुम्हाला इथे आल्यानंतर आनंद तुम्ही घेऊ शकता. इकडची सर्व्हिस त्याच्यासाठी बिग थम्सअप. जेवण पण अप्रतिम आहे. तुम्हाला जर Pure authentic मालवणी जेवण जेवायचं असेल सो नक्की तुम्ही चिवारींमध्ये या. याचे सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहोत. सो मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.